इथं बघा मी सत्यनारायणचं प्रसाद बनवते आणि थोडासा शिरा बनवणार आहे, कपलं तुपातच बनवणार आहे, थोडासाच बनवणार आहे, कारण की नारळी भात पण बनवायचा ना, त्याच्यासाठी मी थोडासाच बनवणार आहे. आणि कपला हा व्हिडिओ आहे ना दोन पार्टमध्ये येणार आहे, सकाळचे देवपूजाचे आणि सत्यनारायणची पूजाचे.
जे पुढचे सेवा वगैरे करणार आहे त्याचा व्हिडिओ येणार. आणि आता इथं बघा माझा शिरा करून झाला. आणि हे माझं पितळेचं पितळचं
आता मी शिरा बनवते, ह्याच्या पुढे वाटी आहे आणि मी लोकल शॉपमधूनच घेतले, कारण की सत्यनारायणचं पर प्रसाद करायला पाहिजे ना, त्याच्यासाठी मी ते आणले.
प्रसादासाठीच ती वाटी आणले आणि बाकी सगळं पितळेचंच आहे माझं.
आणि इथं बघा मी ने कपलं नैवेद्य बनवलं, त्याच्या अगोदर मी देवपूजा करून घेते इकडे, कपलं दिवा वगैरे लावून घेते. आणि रोज संध्याकाळी मी कापूर जाळते, एक किंवा दोन असे रोज न चुकता मी संध्याकाळी कापूर जाळते. आता इथं बघा माझी देवपूजा होते, देवपूजा करून झालं की मी बाहेर कपलं दिवा लावून घेते.
उंबऱ्याची पूजा करून घेते. उंबऱ्याला पण हळदी कुंकू वाहून आणि
उंबऱ्याची इथं पूजा करून झाली. आता इथं मी सत्यनारायणची पूजा करून घेते. इथं पण धूप दीप अगरबत्ती ओवाळून घेते. ओवाळून झाल्यानंतर आरती करून घेते मी. आणि आरतीला तुम्हाला सांगितलं, आरती मी यूट्यूबला लावून देते आणि आरती करून घेते. आणि इथं बघा मी आरती करून घेते. आणि आरती करताना पण दिवा लावते आणि दोन कापूर जाळून कपला आरती करून घेते मी. देवपूजा पण का झाली माझी आणि आरती करून पण झालं. आता इथं बघा क दाखवते तुम्हाला माझी सगळी सत्यनारायणची पूजा मी कशी करते ते. हे बघा, नारळी भात आहे ना, नारळी पौर्णिमाच्या काळातच करायचं, कारण की ते त्याच्यातच असते. आणि इथं बघा मी नारळी भात करणार आहे. आणि दुपारच्या नंतर म्हटलं तर टाईम भेटणार नाही, दुपारी दोनच्या नंतर पौर्णिमा संपणार आहे, म्हणून आजच करणार आहे मी. आणि इथं बघा मी ओलं खोबरं आहे ना फोडून घेतलं आहे आणि खिसून घेते. खिसून झाल्यानंतर इथं बघा पाणी गॅसवर ना मी पाणी ते उकळायला ठेवलं. इथं उकळून झाल्यानंतर कढई ठेवते. कढईमध्ये आज माझ्याकडे तूप नाही म्हणून ना मी तेलातच करते. बघूया मी तेलात केल्यानंतर मग नारळी भात कसा लागतो ते बघणारच आहे मी. आणि नेक्स्ट टाईम मग तुपात करणार आहे. तेलात चांगलं नाही लागलं तर आपलं तुपात करणार आहे. मग इथं बघा मी तेल टाकलं, तेलामध्ये ना दालचिनी घातली, लवंग घातलं, इलायची टाकली आणि आपलं धुतलेला तांदूळ आहे ना तो टाकला. टाकून फ्राय केला आणि वरतून खोबरं त्याच्यातच टाकलं आणि काजू बदाम मनुके हे ड्रायफ्रूट टाकलेत. आणि त्याच्यानंतर चांगलं परतून घेतलं.
थोडंसं पाणी आहे ना ते चांगलं हलवून घेते, परत झाकण लावून ठेवते.
परतून झाल्यानंतर आता इथं बघा पूर्ण पाणी आटून गेलं.
पाणी घातलं त्याच्यात, पाणी घालून ना झाकण लावून ठेवून घेतलं मी.
आता परत एकदा चांगलं हलवून घेते, चांगलं खाली लागलं नाही काही नाही.
झाकण लावून ठेवल्यानंतर इथं बघा माझं पाणी आटलंय आणि आता परत एकदा हलवून घेते चांगला.
आणि वरतून आता मी साखर टाकते, साखर टाकून घेते, आपल्या आवडीनुसार केवढं पाहिजे तेवढं साखर टाकते. आणि मी जे पण पदार्थ बनवते मला मापात कळत नाही म्हणून मी अंदाजानेच टाकते मी सगळं, तरी माझं चांगलं होतं सगळं फार. आता इथं साखर टाकलं आणि हलवून घेतलं चांगलं, परत एकदा झाकण लावून ठेवलं. आणि इथं कपलं केसरी पिवळा रंग घातलाय, केस सॉरी केसरी नाही, पिवळा रंग घातलाय.
इलायची पावडर आणि सुंठ पावडर टाकले आणि चांगले एकजीव करून घेतलं. एकजीव करून घेतल्यानंतर मग परत एकदा झाकण लावून ठेवले.
पिवळा रंग घालून आता इथं बघा मी झाकण लावून ठेवते. इथं झाकण लावून ठेवलं आहे. त्याच्यानंतर परत आता एक झाकण काढते बघा मी आणि पूर्ण आटून घेतलं पाणी आणि चांगलं फटफडी फडफडीतच झालं पाणी. आता इथं बघा मी नारळी भात आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेते आणि स्वामींना दाखवते.
माझ्या घरात जे पण पदार्थ शिजत आहे ना,
भाजी, भाकर आणि चपाती वगैरे काय पण असू दे, पहिले मी स्वामी समर्थाला दाखवते, मगच आम्ही खाऊन घेतो. आता इथं बघा मी स्वामी समर्थाला दाखवते.
दाखवून झाल्यानंतर
आम्ही जेवून घेतो, कारण की जेवून झाल्यानंतर निवांत मस्तपैकी काय आपलं पुस्तक वाचून घेते. आणि जे मी तसंच करते, कारण की परत कसं होतं माहिती का, स्वयंपाक करायचं, सगळं करायचं आणि ते पटापट पटापट वाचायचं, त्याला काय अर्थ नसतं. त्याच्यासाठी मी काय करते, संध्याकाळी निवांत बसते, दहा साडेनऊ दहाच्या नंतर बसते निवांत वाचायला, जे पण माझं पुस्तक असलं तर. कारण की जेवून बिवून सगळं करून निवांत बसते इकडे, म्हणजे कसं आपल्याला पण वाचताना शांतपणा असतो आणि बाकीचं पण होतो, तर गडबड होत नाही, काही नाही. आता इथं बघा मी कथा वाचून घेते, पाच अध्याय आहे ना तो वाचून घेते करायचं असतं.
हे अध्याय ना ब एकाच बैठकीमध्ये.
आणि पाच अध्याय म्हटल्यावर जास्तीत जास्त अर्धा तास तर लागतो ते, नाहीतर दहा पंधरा, म्हणजे फास्टमध्ये वाचलं की दहा पंधरा मिनटात होते. आणि हळूहळू वाचायचं असलं तर अर्धा तासात तर होतोच होतो. आणि इथं बघा मी आता वाचून घेते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.